श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. गरिबी जाण्यापूर्वी मिळतात हे 10 संकेत. जेव्हा दारिद्र्य जाणार असेल आणि श्रीमंती येणार असेल तर तुम्हाला आधी हे शुभ संकेत मिळतील. मैत्रिणींनो, जेव्हा नशिबाच्या पुस्तकात अफाट संपत्ती लिहिली असते तेव्हा देव आपल्याला काही संकेत देऊन आधीपासून सूचित करतो. असे म्हटले जाते की नशिबाचे लिहिले जाते ते मिळाल्याशिवाय राहत नाही, परंतु ते संकेत ओळखणे फार महत्त्वाचे आहे. असे संकेत केवळ अशा लोकांनाच मिळतात ज्यांच्या भाग्यात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. तर मग त्या शुभ संकेताबद्दल जाणून घेऊया जे तुमच्या आयुष्यात सुखाचा पाऊस पाडणार आहेत. श्रीमंती होण्याची इच्छा कोणाला नसते. प्रत्येकालाच त्यांच्या आयुष्यात धनसंपत्तीचे अंबर हवे असते, परंतु जेव्हा संपत्तीची देवी लक्ष्मी खुश होते तेव्हाच हे शक्य असते. जेव्हा देवी लक्ष्मी एखाद्यावर कृपा करते तेव्हा आनंद, समृद्धी आणि अफाट संपत्ती त्यांच्या आयुष्यात येऊ लागते. या संकेतामधून हे स्पष्ट होते की माता लक्ष्मी आली आहे आणि लवकरच त्यांच्या घरात पैशाचा पाऊस पडणार आहे. मैत्रिणींनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचे नशीब बदलणार असते आणि त्यांचे नशीब चमकणार असते तेव्हा आपल्या शास्त्रवचनामध्ये नमूद केले आहे काही विशेष संकेत मिळू लागतात. जर आपण हे संकेत ओळखले तर आपला यशाचा मार्ग सुलभ होईल. वास्तुशास्त्रामध्ये ही असे काही संकेत नमूद केलेले आहेत जे असे दर्शवते की लवकरच आपल्या आयुष्यात अफाट संपत्ती आणि सुख आणि समृद्धी येत आहे. 1. मैत्रिणींनो, कधीकधी असे घडते की जेव्हा आपण एखाद्याशी देवाणघेवाण व्यवहार करतो तेव्हा अचानक आपल्या हातातून पैसे खाली पडतात. सहसा आपण त्यास वाईट संकेत मानतो किंवा मनातून घाबरतो, पण ते सत्य आहे की नाही? ही घटना प्रत्यक्षात एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा की आता आपल्या आयुष्यात धनसंपत्ती येणार आहे. देवीच्या कृपेने अचानक मिळणारे धन तुमच्याकडे येण्यास तयार आहे. म्हणूनच जेव्हा जेव्हा आपल्या हातातून पैसे पडतील तेव्हा काळजी करण्याऐवजी आनंदी व्हा आणि देवी लक्ष्मीचे आभार माना. मैत्रिणींनो, जर आपण पहाटेच्या वेळी काही कामासाठी बाहेर जात असाल आणि अचानक आपल्या पिवळ्या कपड्यामध्ये एखादी सुंदर स्त्री दिसली आपल्याला, तर त्याकडे दुर्लक्ष करू नका.
हा संकेत देखील धनलाभाची वेळ जवळ आहे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. विशेषतः गुरुवारी जर एखादी मुलगी पिवळ्या कपड्यामध्ये दिसली तर ते खूप शुभ मानले जाते. हे संकेत देवी लक्ष्मीच्या कृपेचे प्रतीक आहे आणि हे दर्शवते की सुख, समृद्धी आणि अफाट संपत्ती आपल्या जीवनात प्रवेश करणार आहे. 2. मैत्रिणींनो, जर का तुम्ही कोणत्याही जरुरीच्या कामासाठी घराबाहेर जात असाल आणि अचानक तुमच्या मार्गात मुंगूस आले असेल तर घाबरू नका. हे एक वाईट संकट नसून चांगल्या संपत्ती मिळण्याचा संकेत आहे. शास्त्र वचनानुसार मुंगसाने मार्ग कापणे हे संपत्ती मिळण्याचे प्रतीक मानले जाते. याचा अर्थ असा आहे की आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गाने संपत्ती आणि मालमत्ता मिळणार आहे. म्हणूनच अशा संकेताकडे दुर्लक्ष करू नका आणि देवी लक्ष्मीचे आभार माना. सकाळी जर एखादी गाय आपल्या घराच्या अंगणात किंवा रस्त्यावर केशर रंगाची गाय दिसली तर ते अगदी शुभ संकेत मानले जाते. याचा थेट असा संकेत आहे की आपल्या नशिबात संपत्तीचे आगमन होत आहे. गायला भाकरी देऊन आशीर्वाद घ्या आणि मनातच माता लक्ष्मीचे स्मरण करा. असे केल्याने संपत्तीचे मार्ग अधिक मोकळे होतात. आता स्वप्नांच्या शुभ संकेताबद्दल बोलूया. जर एखाद्या व्यक्ती स्वप्नात कोरल, मोती, हार किंवा मुकुट पाहत असेल, आज समजून घ्या की देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरात कायमस्वरूपी निवासस्थानी येत आहे. हे स्वप्न आपल्या आयुष्यात धनसंपत्तीचे भांडार येणारे असल्याचे संकेत आहे. तसेच जर एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात उजव्या हाताला पांढरा साप चावला तर ते देखील शुभ संकेत मानले जाते. हे स्वप्न आपल्या आयुष्यात लवकर अफाट संपत्ती येणार आहे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. संकेत ओळखून तुम्ही माता लक्ष्मीचे आभार मानावे आणि तिची कृपा राहण्यासाठी प्रार्थना करावी. 3. जर आपल्या स्वप्नात असे दिसले ज्यामध्ये आपल्याला कोणी पैसे देत आहे किंवा कुठूनही पैसे मिळत आहे तर आपण समजावे की माता लक्ष्मी लवकरच आपल्या घरी येणार आहेत, त्यामुळे लवकरच संपत्ती मिळू शकेल. तसेच मैत्रिणींनो, जर तुम्ही सकाळी उठलात आणि सर्वप्रथम दही किंवा दूध पाहायला मिळाले तर हे देखील एक चांगले संकेत आहे. जर आपण सकाळी घरातून काही कामातून बाहेर पडाल किंवा आपण कुठेतरी जात असाल आणि त्या मार्गाने नवीन वर वधू पाहिलेत तर हे देखील आपल्यासाठी एक अतिशय शुभ संकेत आहे.
हे संकेत आपल्या चांगल्या दिवसाबद्दल सांगतात. 4. मैत्रिणींनो, कधीकधी असे घडते की अचानक कोण्या पक्षाने आपल्यावर बीट केली तर त्या क्षणी आपण रागवतो किंवा त्याला वाईट शगुन मानतो. परंतु आपणास माहीत आहे का, ही घटना खरोखर एक अतिशय शुभ संकेत मानली जाते. लोकमान्यतेनुसार जर एखादा पक्षी आपल्यावर बीट करत असेल तर याचा अर्थ असा आहे की आपली चांगली वेळ सुरू होणार आहे. हा संकेत आपले चांगले भाग्य वाढवणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर बरसणाऱ्या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. म्हणूनच अशा वेळी रागवण्याऐवजी किंवा पक्ष्याला वाईट म्हणण्याऐवजी देवाचे आभार मानावे. मैत्रिणींनो, जर तुम्ही प्रवास करत असाल आणि अचानक एखादा साप किंवा माकड वाटेत दिसले तर त्याला वाईट शगुन मानू नका. शास्त्रवचनानुसार प्रवासादरम्यान साप किंवा माकडाचे स्वरूप हे संकेत आहे आपल्या जीवनातील आर्थिक संकट आता दूर होणार आहे. याचा अर्थ असा की आपले चांगले दिवस येत आहेत आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्यावर आहेत. असे शुभ संकेत मिळाल्यावर चिंताग्रस्त होण्याऐवजी आनंदी व्हा. संपत्ती आणि सुख समृद्धीच्या आगमनाचे हे संकेत आपल्या मेहनती आणि चांगल्या कर्माचा परिणाम आहे. आपल्याला असा कोणताही अनुभव आल्यास त्या देवी लक्ष्मीची कृपा समजून तिची उपासना करा आणि कृतज्ञता व्यक्त करा. 5. जर तुम्हाला रात्रीच्या वेळी आकाशात तुटलेला तारा दिसला तर तुम्ही ताबडतोब समजून घ्या. तुमच्या मनात कोणतीही इच्छा करावी. असा विश्वास आहे की जर आपण तुटलेला तारा पाहिला नंतर एखादी इच्छाबद्दल मागणी केली तर 30 दिवसाच्या आत आपली इच्छा पूर्ण होण्याची शक्यता दिसते. मैत्रिणींनो, कासवाचे स्वप्न पाहणे देखील एक अतिशय शुभ संकेत आहे, कारण भगवान विष्णूने एकदा कश्यपाचा अवतार घेतला होता. अशा परिस्थितीत जर आपण आपल्या स्वप्नात एक कासव दिसला तर आपण मानवी की भगवान विष्णू तुमच्यावर खुश आहे. सुख आणि समृद्धी तुमच्या आयुष्यात लवकरच येणार आहे. 6. मैत्रिणींनो, कधीकधी आपल्या जीवनात काही अनोख्या घटना घडतात ज्या आपण सामान्य डोळ्यांनी पाहतो, परंतु आपणास माहीत आहे का की या घटनांमध्ये काही गुप्त संकेत लपलेले असतात. यामध्ये आपल्या चांगल्या काळाचा अभ्यास असतो. तर कोणत्या दिवशी आपण आपल्या घरातून निघतात, वाटेत कुठेतरी मोर पाहिला तर समजून घ्या की आपले चांगला दिवस सुरू होणार आहे. हा संकेत आपल्या जीवनात सुख आणि समृद्धी येणार आहे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. म्हणूनच अशा स्थितीचे आभार मानून सकारात्मक विचारसरणीसह पुढे जा.
या व्यतिरिक्त जर एखादा हत्ती अचानक आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ आला आणि सोंड वर करून उभा राहिला तर चिंताग्रस्त होण्याऐवजी खुश व्हा. हा एक अतिशय शुभ संकेत आहे. हत्तीने अशा प्रकारे सोंड उचलल्यामुळे हे दिसून येते की आपल्या घरावर देवी लक्ष्मीची विशेष कृपा आहे. याचा असा आहे की आपल्या कुटुंबात सुख समृद्धी वाढत आहे. असे संकेत प्राप्त झाल्यावर आपल्या मनात विश्वास ठेवा आणि देवी लक्ष्मीचे आभार माना. हे आपल्या मेहनतीचे फळ आणि चांगले कृत्य आहे, जे आपल्याला आनंदी आयुष्याकडे नेतील. 7. जर तुम्हाला एखादी वेळ स्वप्नात किंवा वाटेत सोनेरी साप दिसला तर समजून जा की आपले चांगले दिवस सुरू होणार आहेत. हे एक संकेत आहे की आपले भाग्य आता मजबूत होईल. जर आपण एखाद्या मार्गावर जात असेल आणि उजव्या बाजूला माकड, कुत्रा, साप दिसले तर आपल्याला लवकरच पैसे मिळणार आहेत, हे एक संकेत आहे. त्याचवेळी जर आपण सकाळी उठताच पूजेचा नारळ पाहिला असेल तर त्याचा अर्थ असा आहे की लवकरच माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. 8. मैत्रिणींनो, कधीकधी आपल्या सभोवतालच्या सामान्य घटना देखील आपल्याला चांगला काळ सूचित करतात, परंतु आपण बऱ्याचदा त्याकडे दुर्लक्ष करतो. जर एखादे झाड अचानक आपल्या घरासमोर अंकुरित झाले असेल तर ते हलक्यात घेऊ नका. हे एक अतिशय शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा की आपल्या जीवनात आनंद आणि सुख समृद्धी येणार आहे. हे संकेत आपले मेहनत आणि चांगल्या कर्माची फळ देत आहेत. या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. या व्यतिरिक्त जर आपण कोणत्याही तातडीच्या कामासाठी घराबाहेर जात असाल, पडत असाल आणि अचानक एखाद्या व्यक्तीच्या हातात पाण्याने भरलेले भांडे पाहिले तर ते देखील शुभ संकेत मानले जाते. हे या गोष्टीचे संकेत आहे की आपले कार्य आता यापुढे यशस्वी होईल आणि आपल्या जीवनात समृद्धी येत आहे. असे संकेत मिळाल्यावर देवाचे नाव घ्या आणि सकारात्मक विचारांनी पुढे जा. मैत्रिणींनो, जर एखादी गाय अचानक आपल्या घराच्या मुख्य दाराजवळ येऊन हंबरत असेल तर ते देखील अतिशय शुभ संकेत देखील मानले जाते. हे आपल्या घरात आनंद, सुख आणि समृद्धी आपले दार ठोठावत आहे या वस्तुस्थितीच्या प्रतीक आहे. अशावेळी गायला भाकरी खायला द्या आणि माता लक्ष्मीचे स्मरण करा. गायीला अन्न देऊन माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर राहील. असे शुभ संकेत मिळण्यावर मनामध्ये समाधानाची आणि कृतज्ञताची भावना ठेवा.
9. मैत्रिणींनो, जेव्हा आपण तातडीने प्रवास करतो तेव्हा बऱ्याच वेळा असे घडते आणि अचानक लक्षात येते की आपण काही विसरलो आहोत. सहसा आपण त्यास वाईट शगुन मानतो आणि मनात चिंता करतो, परंतु सत्य हे आहे की ही वाईट घटना टाळण्याचे संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की देवाने आपल्याला एखाद्या दुर्घटनेपासून वाचवले आहे. म्हणून अशा प्रसंगी अस्वस्थ होण्याऐवजी देवाचे आभार मानून भक्तीने आपला प्रवास सुरू ठेवा. जर आपण अचानक वाटेत जात असताना जमिनीवर नाणे पडलेले दिसले तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. हे संकेत आहे की आपल्याला लवकरच दिलेल्या पैशाची परतफेड मिळणार आहात. या व्यतिरिक्त हे आपल्या आर्थिक परिस्थितीत आणि पैशाच्या नफ्यात सुधारणा देखील सूचित करते. नाणे उचलून ते जपून आपल्या खिशात ठेवा. मैत्रिणींनो, जर एखाद्या पूजेच्या ठिकाणी किंवा घराच्या मंदिरात देवाच्या मूर्तीवर ठेवलेले फूल किंवा पान अचानक पडले तर ते देखील शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा की देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. अशा वेळी देवाचे नाव घेऊन कृतज्ञता व्यक्त करा आणि आपल्या मनात विश्वास ठेवा. जेव्हा जेव्हा आपल्याला असे दिव्य संकेत मिळतात तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. हे आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. 10. मैत्रिणींनो, जेव्हा कधी आपण नोकरीच्या मुलाखतीसाठी जात आणि आपली नजर गाईवर किंवा नारळावर पडली तर ते हलक्यात घेऊ नका. हे एक अतिशय शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा आहे की आपली मुलाखत यशस्वी होईल आणि आपल्याला आपल्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. अशा वेळी पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जा. जर एखाद्या दिवशी अचानक रंगीबेरंगी फुलपाखरे दिसली तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यात आनंदच येईल. फुलपाखराचे दिसणे आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. सकाळी उठत जर आपली दुधाने किंवा दह्याने भरलेल्या भांड्यावर नजर पडली तर ते अगदी शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की आपल्या दिवसाची सुरुवात सुखदायी आणि मंगलमय होईल. हे संकेत काहीतरी चांगले आणि शुभ आहे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. म्हणून अशा वेळी दिवसभर सकारात्मक विचारसरणी राखून ठेवा. मैत्रिणींनो, जर सकाळी शंख किंवा मंदिराच्या घंटेचा आवाज ऐकू आला तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. हे आवाज देवाच्या कृपेचे लक्षण आहे. म्हणून आणि आपला दिवस शुभ होईल असा विचार करून दिवस चांगल्या विचाराने सुरू करा. जर एखाद्या व्यक्तीने सकाळी किंवा संध्याकाळी ऊस पाहिला तर ते पैशाच्या संबंधित बाबीमध्ये यशाचे प्रतीक देखील मानले जाते. हे संकेत दर्शवते की आपली आर्थिक परिस्थिती सुधारणा आणि पैशाचे फायद्यासाठी संधी मिळतील. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.